बदलापूरमध्ये एका शाळेत सफाई काम करणाऱ्या कामगारानं दोन चिमुरड्या मुलींचं लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या प्रकारानं अख्खा महाराष्ट्रच हादरला. अजून त्यालाच फाशीची शिक्षा झाली नाही तर इकडे पुण्यात दुसरा गुन्हा परत एका आरोपी मुलाने केला. काय आहे ही पुण्यातील सविस्तर घटना आपण बघू. पुण्यातील भवानी पेठ परिसरात असलेल्या एका नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. पंधरा ऑगस्टच्या दिवशीच हा प्रकार घडला आहे. पीडित मुलगी सातवीच्या वर्गात शिक्षण घेत आहे, तर आरोपी तरुण हा त्याच शाळेतील इयत्ता नववीमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे. Devraj Padam Agri असे त्या आरोपी तरुणाचे नाव आहे. पुणे शहरातील भवानी पेठ परिसरात हे नामांकित हायस्कूल आहे, जिथं ही विद्यार्थिनी शिक्षण घेत होती. पंधरा ऑगस्टच्या दिवशी पीडित मुलगी शाळेतील दुसऱ्या मजल्यावर आपली स्कूल बॅग घेण्यासाठी जात होती. यावेळी आरोपी मुलगा त्याच मजल्यावर मुलांच्या स्वच्छतागृहाजवळ जाऊन थांबला होता, म्हणजेच लपून बसला होता म्हणायला हरकत नाही. पीडित मुलगी स्वच्छतागृहाजवळ येताच आरोपीने तिचा हात पकडत तिला जबरदस्तीने स्वच्छतागृहात ओढत नेले. यावेळी आरोपीने तिच्या मनालाच लाज वाटेल ज्या गोष्टी अजूनपर्यंत तिला माहीतच नाही तसे कृत्य केले. पण न घाबरता परिस्थितीला सामोरे जात त्या पीडित अल्पवयीन मुलीनं आपली सुटका त्या मुलापासून करून घेत त्याला जोराचा धक्का देऊन आपल्यापासून दूर ढकलत तिनं तिथून पळ काढला. ती जरा घाबरतच आपल्या घरी आली. आपल्यासोबत नेमकं काय घडलं तिला समजत नव्हतं, पण हा नक्कीच बॅड टच होता हे तिला कळालं. आपण आपल्या आईकडे या विषयावर बोलावं का आणि कसं, तिनं विचार केला. म्हणून तिनं घरी गेल्यानंतर लगेचच आईला शाळेत घडलेला हा संपूर्ण प्रकार सांगितला. आपल्या मुलीसोबत नेमकं काय घडणार होतं हे त्या आईच्या लक्षात आलं आणि म्हणूनच आईनं घाईघाईतच पोलीस स्टेशन गाठलं. त्यानंतर आईनं पोलीस स्टेशनमध्ये त्या नववीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याबद्दल तक्रार दिली. समर्थ पोलीस ठाण्यात या प्रकरणी आरोपी विरोधात पोक्सो आठनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी तरुणाला अटक करण्यात आली असून अधिक तपास या केसचा केला जात आहे. बेलापूरमधील त्या छोट्या मुली म्हणतात, आई, सूच्या ठिकाणी मला मुंग्या येत आहे. आपल्यासोबत नेमकं काय घडलं हे सुद्धा त्यांना माहीत नाही. चार वर्ष आणि सहा वर्ष म्हणजे किती लहान होत्या त्या. इतक्या छोट्या चिमुरड्या कळ्यांना त्या नराधमानं किती सहजपणे चुरगाळलं. त्या मुलींना घरी सांगितलं म्हणून ही घटना उघडकीस आली. पण या अगोदरसुद्धा त्या नराधमानं त्या शाळेमध्ये अजून किती मुलींसोबत असे केले असेल हे सांगता येणार नाही, किंवा याच चिमुरड्यांसोबत तो किती दिवसांपासून हे सगळं करत होता किंवा असेल हेही सांगता येणार नाही.
ज्यांच्या त्या मुली होत्या त्यांनी जेव्हा डॉक्टरांकडून ही घटना ऐकली असेल तेव्हा त्यांचं काळीज काय म्हणत असेल? आपण तर दूरचेच आहोत, तरीही आपल्याला इतका त्रास होतोय तर त्या पालकांचं काय? त्यांना न्याय हा मिळायलाच हवा आणि यासाठी आपण सगळ्यांनी एकजूट हे व्हायलाच हवं. म्हणजे आपण पालक आपल्या मुलामुलींना शाळेमध्ये त्यांच्याच विश्वासावर सोडून कामाला जातो आणि नोकरी करतो की बाबा आपली मुलगी आता शाळेत आहे आणि ती शाळेत सेफ आहे. पण जर असे घडत राहिले तर आपण विश्वास नेमका कुणावर ठेवायचा? इतक्या चिमुरड्यांसोबत असे वाईट कृत्य घडत असेल तर काय उपयोग त्या न्यायव्यवस्थेचा? उद्या या मुलींच्या जागेवर आपल्याही मुली असू शकतात. त्यांना बाहेर पाठवताना हजार वेळा मनात ह्याच गोष्टी चलबिचल करतात की आपल्या मुलींसोबत काही वाईट तर घडणार नाही ना? मला माझ्या माता भगिनींना एकच सांगायचं आहे, आपल्या मुलींना बॅड टच गुड टच शिकवत चला आणि त्याचबरोबर आपल्या मुलांनासुद्धा चांगले संस्कार द्या. त्यांना देखील आत्तापासूनच चांगलं वळण लावा. बहिणींचा, मातांचा, स्त्रियांचा कसा आदर करायचा असतो हे शिकवा, जेणेकरून आपली मुले मोठे झाल्यानंतर या नराधमांसारखी निघू नये. पुण्यातील घटना, नववीत शिकणारा मुलगा म्हणजे किती लहान आहे तो, तरी देखील असे कृत्य करतो. माझी पालकांना कळकळीची एकच विनंती आहे, आपल्या मुलांकडे खरंच खूप जास्त लक्ष द्या. मोबाईल कमी वापरा, आपल्या मुलांना जास्त वेळ द्या. मुलांकडे देखील मोबाईल वापरण्याचं प्रमाण हे कमीच द्या. नक्कीच या घटना घडण्यापासून टळतील आणि न्यायव्यवस्थेने सुद्धा या गुन्हेगारांना लगेचच फाशीची शिक्षा द्यावी अशी कळकळीची विनंती. कारण लोकांच्या मनात या गोष्टींपासून भीती असली की अशा चुका करण्यापासून तो माणूस शंभर फूट दूर राहतो. पण जर शिक्षाच झाली नाही तर गुन्हेगार हे वाढत जातात. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझ्यासोबत सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं, कुठेतरी हे थांबायला हवं की नाही? पालकांना देखील मुलांसोबत जास्त वेळ राहायला हवं किंवा नाही? मोबाईलचा सुद्धा यात सहभाग आहे आणि झालेल्या या घटनांच्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा लगेच व्हावी किंवा नाही हे मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, सत्यमेव जयते. सगळ्यांनी एकजूट राहा, न्याय नक्कीच मिळेल.